भारताला स्वातंत्र्य मिळालं ते 15 ऑगस्ट 1947 रोजी. या दिवशी भारत ब्रिटिशांच्या गुलामगिरीतून मुक्त झाला. हा दिवस सर्व भारतीयांसाठी अभिमानाचा दिवस आहे. परंतु तुम्हाला माहिती आहे का, भारताला स्वातंत्र्य देण्यासाठी 15 ऑगस्ट हीच तारीख का निवडण्यात आली? चला तर मग जाणून घेऊया यामागचं नेमकं कारण काय. नमस्कार, मी गणेश, आपण पाहताय AInews. भारताला स्वातंत्र्य मिळालं ते 15 ऑगस्ट 1947 रोजी. या दिवशी भारत ब्रिटिशांच्या गुलामगिरीतून मुक्त झाला होता. हा दिवस सर्व भारतीयांसाठी अभिमानाचा दिवस आहे. आज देशाचा प्रत्येक नागरिक स्वतःला अभिमानानं सार्वभौम, लोकशाही आणि प्रजासत्ताक असलेल्या भारताचा नागरिक म्हणून घेतो. हा दिवस सगळे भारतीय एकत्र येऊन मोठ्या थाटामाटात ध्वजारोहण करून लाडू आणि जिलेबीचा वाटप करून साजरा करतात. परंतु तुम्हाला माहिती आहे का, भारताला स्वातंत्र्य देण्यासाठी 15 ऑगस्ट हीच तारीख का निवडण्यात आली? काय असेल यामागचं नेमकं कारण? उद्या 15 ऑगस्ट भारताचा 78वा स्वातंत्र्य दिन. पण हाच दिवस का निवडला गेला? खरं तर 30 जून 1948 रोजी ब्रिटिश राजवटीनुसार भारताला स्वातंत्र्य मिळणार होतं. मात्र त्यावेळी मोहम्मद अली जिन्ना यांनी स्वातंत्र्य पाकिस्तानची देखील मागणी केली होती. यावेळी पंडित नेहरू आणि मोहम्मद अली जिन्ना यांच्या भारत आणि पाकिस्तानच्या फाळणीचा मुद्दा सुरू झाला होता. लोकांमध्ये जातीय संघर्षाचं वातावरण निर्माण होण्यास सुरुवात झाली होती. त्यामुळे 15 ऑगस्ट 1947 रोजी भारताला स्वातंत्र्य करण्याचा निर्णय घेण्यात आला. 4 जुलै 1947 रोजी ब्रिटिश हाऊस ऑफ कॉमन्समध्ये माउंट बॅटन यांनी भारतीय स्वातंत्र्याचे विधेयक मांडलं होतं. या विधेयकाला ब्रिटिश संसदेने तत्काळ मंजुरी दिली आणि 15 ऑगस्ट 1947 रोजी भारताचं स्वातंत्र्य घोषित करण्यात आलं. 15 ऑगस्ट हाच दिवस नेमका का निवडण्यात आला? कारण ब्रिटिश राजवटीच्या काळात भारताचे शेवटचे व्हाईसरॉय लॉर्ड माउंट बॅटन होते. त्यांच्या जीवनातील 15 ऑगस्ट हा दिवस अतिशय खास होता, कारण 15 ऑगस्ट 1945 रोजी जपानी सैन्याने दुसऱ्या महायुद्धात ब्रिटिशांना शरणागती पत्करली होती. त्यावेळी लॉर्ड माउंट बॅटन यांनी हे ब्रिटिश सैन्यात मित्र राष्ट्राचे कमांडर होते. जपानी सैन्यांचा आत्मसमर्पणाचे संपूर्ण श्रेय माउंट बॅटन यांना देण्यात आले. या कारणामुळे माउंट बॅटन यांनी 15 ऑगस्ट हा त्यांच्या आयुष्यातील सर्वोत्तम दिवस मानला आणि म्हणूनच त्यांनी भारताच्या स्वातंत्र्यासाठी 15 ऑगस्ट हा दिवस निवडला.
यंदा 78वा आपला स्वातंत्र्य दिन आपण उत्साहात साजरा करणार आहोत. 1947 मध्ये भारतानं पहिला स्वातंत्र्य दिन साजरा केला होता. यंदा भारताचा 78वा स्वातंत्र्य दिन आहे. भारताला स्वातंत्र्य मिळून 78 वर्ष पूर्ण होत आहे. आझादी का अमृत महोत्सवासह यंदाच्या स्वातंत्र्य दिनाची थीम विकसित भारत, जे 2047 पर्यंत भारताला विकसित राष्ट्रात रूपांतरित करण्याच्या सरकारच्या संकल्पनेचा आधार आहे.